जळगाव जामोद तालुक्यातील खेर्डा बुद्रुक येथे महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचे आयोजन सावळा येथे करण्यात आले होते. सदर श्रम संस्काराची शिबिराची सुरुवात दिनांक 18 डिसेंबर रोजी करण्यात आली. 7 दिवस चाललेल्या शिबिरामध्ये गीत गायन स्पर्धा, आरोग्यविषयक शिबिर, विनोदी नकला, कायदेविषयक मार्गदर्शन, पर्यावरण व कृषीविषयक मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा विषयक मार्गदर्शन इत्यादी उपक्रमामध्ये शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सदर शिबिरार्थी तज्ज्ञ मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केले. सदर शिबिराचा समारोप दिनांक 24 डिसेंबर रोजी करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संजय उमरकर यांनी संस्थेची आतापर्यंतची वाटचाल व इतर मार्गदर्शक विषयांवर मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संग्रामपूर तहसीलचे तहसीलदार LK Chavan, गटविषयक अधिकारी VS Gavai, ग्रामसेवक अरविंद शिंगाडे इत्यादीसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच 7 दिवस चाललेल्या शिबिरात गावकऱ्यांनी सुद्धा मोठ्या हिरिरीने सहभाग नोंदविला होता.